जय महाराष्ट्र मित्रांनो, marathi_mahiti_kendre या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, फेब्रुवारी महिन्यामध्ये forensic म्हणजेच न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालन यांच्याद्वारे एक जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. त्या जाहिरातीमध्ये वैज्ञानिक सहाय्यक, वैद्यकीय सहाय्यक, संगणक, गुन्हे ध्वनी, तसेच वैज्ञानिक सहाय्यक मानकशास्त्र, वरिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक, वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ प्रयोगशाळा सहाय्यक, व्यवस्थापक अशा पदांसाठी भरती काढलेली होती. फेब्रुवारी महिन्यामध्ये जे जागा निघाल्या होत्या forensic सायन्सच्या, त्याबद्दल एक शुद्धीपत्रक काल बारा आठ दोन हजार चोवीस या दिवशी आलेलं आहे. तर ते शुद्धीपत्रकमध्ये काय आहे बघा. गट क या संवर्गातील पदांची सरळ सेवा भरतीसाठी जाहिरात क्रमांक एक सन दोन हजार चोवीस या दिवशी म्हणजे जवळपास फेब्रुवारी महिन्यामध्ये जी ॲड आली होती त्या ॲडसाठी शुद्धीपत्रक आलेलं आहे. न्यायसहाय्यक वैज्ञानिक प्रयोगशाळा संचालन महाराष्ट्र राज्य यांच्या आधिपत्याखाली मुंबई, नागपूर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अमरावती, नांदेड, कोल्हापूर, चंद्रपूर, रत्नागिरी, धुळे, ठाणे व सोलापूर प्रयोगशाळेतील गट क संवर्गातील सरळ सेवेतील एकशे पंचवीस रिक्त पदांची पदभरती दिनांक पाच दोन दोन हजार चोवीस रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. सामाजिक आणि शैक्षणिक मागास एस ई बी सी वर्गाकरिता आरक्षणाची तरतूद विहित करण्यात आली आहे. सदर अधिनियमातील तरतुदीवरील संवर्गाच्या विज्ञप्ती जाहिरातीकरिता लागू आहेत. तसेच संचालनाच्या दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस रोजीच्या, मित्रांनो याच्यापूर्वी एक दहा जुलैला पण एक याचं प्रसिद्धीपत्रक आलं होतं, त्याच्यामध्ये पण नवीन जे इच्छुक विद्यार्थी आहेत त्यांना फॉर्म भरण्यासाठी व एस सी बी सीच्या जे विद्यार्थी आहेत त्यांना त्याच्यामध्ये एडिट करण्यासाठी एक प्रसिद्धीपत्रक आलं होतं. आता त्याच्यानंतर एक पुन्हा हे कालच्या तारखेत एक प्रसिद्ध पत्रक आलेलं आहे बारा आठ दोन हजार चोवीसचं. त्याच्यानुसार त्यांनी काय सांगितलेलं आहे बघा, बारा आठ दोन हजार चोवीस अनुसार दिलेल्या सूचना विचारात घेऊन खुला, अराखीव व आर्थिकदृष्ट्या घटक प्रवर्गातून अर्ज सादर केलेल्या उमेदवारांनी, ज्या विद्यार्थ्यांनी Open आणि ई डब्ल्यू एस या दोन कॅटेगरीमधून फॉर्म सबमिट केलेले आहेत किंवा फॉर्म भरलेले आहेत, अशा उमेदवारांना इतर मागास वर्गाचा दावा उपलब्ध करून खालील दिलेल्या विहित मुदतीत विकल्प सादर करण्याची संधी देण्यात येत आहे. अर्ज ऑनलाईन करण्याचा कालावधी जे त्यांचा आहे ते चौदा तारखेपासून अठरा तारखेपर्यंत आहे आणि त्यांना पेमेंट जे करायचं आहे त्याची तारीख अंतिम आहे चौदा ते अठरा. त्यानंतर बघा, पहिला मुद्दा, यासाठी ज्या अराखीव व आर्थिकदृष्ट्या घटक प्रवर्गातील उमेदवारांना सदर आरक्षणाचा लाभ घ्यायचा आहे व ज्यांच्याकडे इतर मागास प्रवर्गाचे विहित पदाधिकाऱ्याचे जात प्रमाणपत्र म्हणजे तुमचं जे कास्ट सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमिनल जे आहे ते वैध असणं गरजेचं आहे आणि ते तुम्हाला हे जे वेबसाईट दिलेली आहे या वेबसाईटवर नोंदणी त्याचं रजिस्ट्रेशन करणं सुद्धा गरजेचं आहे.
पॉईंट नंबर एक पॉईंट एक, यापूर्वी खुला तसेच आर्थिकदृष्ट्या घटक प्रवर्गातील अर्ज सादर केलेल्या उमेदवारांना आपल्या आरक्षणाच्या प्रवर्गाबाबत सुधारणा करायची झाल्यास त्यांनाही उपरोक्त कालावधीमध्ये सुधारणा करणे आवश्यक आहे. सदरील लिंक फक्त अराखीव व आर्थिकदृष्ट्या घटक प्रवर्गातील उमेदवारांनी खाली नमूद कालावधीसाठी उपलब्ध राहील. ह्याच्यामधली जी लिंक दिलेली आहे किंवा हा जो त्यांनी वेळ दिलेला आहे ते फक्त अराखीव Open आणि ई डब्ल्यू एसचे जे विद्यार्थी ज्यांनी फॉर्म भरला होता फक्त त्यांच्यासाठीच आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. ज्या उमेदवारांकडे त्यांच्याकडील कुणबी नोंदीच्या आधारे इतर मागास प्रवर्गाचे प्रमाणपत्र प्राप्त झालेले आहे, ज्या Open मराठा विद्यार्थ्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळून त्यांना ओ बी सीचं जे प्रमाणपत्र लागू झालेलं आहे त्यांच्यासाठी आहे हे. काय म्हणतात की त्या उमेदवारांनी नव्याने अर्ज सादर करण्याची संधी खालीलप्रमाणे उपलब्ध करून देण्यात येत आहे. विद्यार्थ्यांनी एकोणीस आठ दोन हजार चोवीस ते तेवीस ती आठ दोन हजार चोवीसपर्यंत जे तुमचे ऑनलाईन फॉर्म आहेत ते फॉर्म सबमिट करायचे आहेत. सामाजिक आणि शैक्षणिक मागास म्हणजेच एस सी बी सी वर्गाचे अथवा इतर मागास वर्गाचे जात प्रमाणपत्र मिळाले आहे अशा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातून ई डब्ल्यू एस दावा केलेल्या उमेदवारांनी सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्ग अथवा इतर मागास वर्गाचा विकल्प सादर न केल्यास सदर उमेदवारांना आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकात दावा ग्राह्य धरण्यात येणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी कुणबी प्रमाणपत्र मिळून एस सी बी सीचं किंवा ओ बी सीमधलं जर जात प्रमाणपत्र जर मिळवलं असेल तर त्यांना ई डब्ल्यू एसमध्ये ग्राह्य धरण्यात येणार नाही. बघा मित्रांनो, तुम्ही जर ई डब्ल्यू एसमधून फॉर्म भरलेला असेल आणि त्यानंतर जर तुम्ही एस सी बी सी किंवा कुणबी प्रमाणपत्र मिळून जर ओ बी सीचं जर आरक्षण किंवा प्रमाणपत्र कास्ट सर्टिफिकेट काढलं असेल तर तुम्हाला ई डब्ल्यू एसमध्ये ग्राह्य धरण्यात येणार नाही. ज्या उमेदवारांनी महिला पदवीधर, पदवीधारका, अंशकालीन प्रकल्पग्रस्त व खेळाडू या समांतर आरक्षण प्रवर्गातून यापूर्वी आवेदन सादर केले आहे, सदर आरक्षित पदे रद्द झाल्यामुळे मूळ जाहिरातीमध्ये विहित केलेल्या अराखीव पदाच्या अटी व शर्ती पूर्तता करणाऱ्या सदर उमेदवारांना अराखीव पदासाठी विचार करण्यात येईल. बघा, जर तुम्ही अंशकालीन, पार्ट टाईम किंवा जर एक प्रकल्पग्रस्त, एक्स सर्व्हिसमॅन, खेळाडू, स्पोर्ट्समॅन या अशा कुठल्याही प्रवर्गातून जर आधी फॉर्म भरलेला असेल तर ते फॉर्म जे आहेत आता ज्या कॅटेगरीला जे बिंदू समितीद्वारे जे आरक्षण देण्यात आलं होतं ते आरक्षण आता रद्द करून त्या जे जागा आहेत त्या जागा आता एस सी बी सी या प्रवर्गाला देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे तुम्हाला आता त्या प्रवर्गातून आरक्षण मिळणार नाही आणि तुम्हाला डायरेक्टली ओपनमधून कन्सिडर करण्यात येणार आहे.
उपरोक्त कार्यपद्धती सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाच्या आरक्षणाच्या अनुषंगाने माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे दाखल रीट याचिका क्रमांकच्या अंतिम निर्णयावर अधीन राहील. बघा, आता जे S C B C reservation आहे या रिझर्वेशनसाठी उच्च न्यायालयामध्ये खटला चालू आहे आणि त्या खटल्याच्या अंतिम निर्णयावर जे या पदभरती आहेत यांचासुद्धा निकाल अवलंबून राहील. तर ही होती forensic डिपार्टमेंटमधील पूर्ण update मित्रांनो, या शुद्धीपत्रकाद्वारे त्यांनी आपल्यापर्यंत कळवलेली आहे. तर मित्रांनो, दिलेली माहिती आवडली असेल तर लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. मी जुनी ॲड तसेच हे शुद्धीपत्रक दोन्ही आपल्या marathi_mahiti_kendre या Telegram चॅनलवर टाकतो. धन्यवाद.